Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण आपल्या महाराष्ट्राची शान म्हणजेच ज्वारीची भाकरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर महाराष्ट्रात अगदी लोकप्रिय असणारी ही जी ज्वारीची भाकरी आहे ती ग्लुटन मुक्त आणि फायबरने समृद्ध अशी असते, त्यामुळे पचनासाठी ती अगदीच हलकी असे असते आणि भाकरी खाल्ल्याने शरीराला भरपूर अशी ऊर्जा मिळते. आरोग्यासाठी खूप लाभदायक असणारी ही जी ज्वारीची भाकरी आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये घरोघरी सर्रास बनवली जाते. तर भाकरी बनवणं हे काय नवीन नाही, पण ही भाकरी जेव्हा आपण पहिल्यांदा बनवतो त्यावेळी ती आपल्याला अजिबात जमत नाही. तर भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्सने आपण ही भाकरी आज बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर भाकरी बनवताना भाकरीमध्ये उतवणी घातली जाते. तर उतवणी म्हणजे काय प्रकार आहे, तर अशा पद्धतीने तव्यामध्ये पाणी गरम करून ते पाणी या भाकरीमध्ये घातलं जातं, जसं की आपण उकड काढतो त्याच पद्धतीने. तर या इथे भाकरी बनवण्यासाठी ज्वारीचं जे पीठ आहे ते मी या इथे चाळून घेतलेलं आहे. तर खूप जास्त भाकरी आपल्याला करायच्या नाहीत, ते दोन ते तीन इतक्याच भाकरी करायच्या आहेत. तर पिठाच्या मध्ये अशा पद्धतीने गोल खड्डा करून घ्यायचा आणि त्यामध्ये हे जे पाणी आहे किंवा आपली जी उतवणी आहे ती घालून घ्यायची आणि सर्व पिठामध्ये आपली जी उतवणी आहे ती अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. तर आपण जे पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे शक्यतो ते पाणी गरम असतं, त्यामुळे अशा पद्धतीचा चमचा किंवा तुम्ही स्पॅच्युला वापरून हे जे पीठ आहे ते अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ शकता. तर आपलं हे जे पीठ आहे ते या पद्धतीने थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून मळून घ्यायचं आहे. आपण जी उतवणी यामध्ये ॲड केलेली आहे ती गरम असते, त्यामुळे आपल्या हाताला चटका लागू शकतो. हाताला सोसवेल इतपत पाणी ॲड करून हे जे पीठ आहे ते शक्यतो घट्टसर असं मळून घ्यायचं. ज्वारीचं जे पीठ आहे ते मळून ठेवल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने पातळ होत जातं, त्यामुळे पहिल्यांदाच जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा घट्टसर असंच मळायचं. तर आपली भाकरी छान मऊसूद होण्यासाठी किंवा ती थापताना चिरू नये यासाठी हे जे कणिक आहे ते चांगलं रगडून खसाखसा असं मळायचं. तर खसाखसा असं का हे मी तुम्हाला सांगते. तर आपली भाकरी छान मऊसूद व्हावी, ती फिरता बडवताना व्यवस्थित फिरावी, कुठेही चिरू नये यासाठी आपल्याला ही ट्रिक आजमावायची आहे. छान रगडून अशी आपलं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ या इथे मळून झालेलं आहे. तर आपण आता भाकरी कशी बनवायची हे पाहूयात. तर भाकरी बनवताना गावाकडे भाकरी बडवायची असं म्हणतात, जसं की आपण पोळपाट किंवा परातीवरती ही भाकरी बनवतो आणि बडवून बडवूनच त्या भाकरीला गोल बनवलं जातं, म्हणून अशा पद्धतीने गावाकडे भाकरी बडवणे असे म्हणतात.
तर तुम्ही हलकंसं पीठ लावून हलक्याशा हाताने अशा पद्धतीने भाकरीला गोल गोल असं बनवायचं आहे. जर तुम्हाला दोन्हीही हातांनी भाकरी बडवता येत नसतील किंवा थापता येत नसतील तर तुम्ही एका हाताचा वापर करू शकता. तर तुम्हाला भाकरी बनवताना भाकरीचे काट वगैरे चिरत असतील तर एका हाताने तुम्ही चिरलेले काट जॉईंट करू शकता आणि होता होईल तेवढी पातळ किंवा जाड तुम्ही तुमच्या आवडीने ही भाकरी थापून घेऊ शकता. तर मस्त अशी पातळसर आपली भाकरी या इथे थापून तयार आहे. आणि जेव्हा आपण भाकरी तव्यामध्ये टाकतो त्यावेळी तव्याचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त हाय ठेवायचं नाही. जर तवा जास्त तापलेला असेल आणि त्यावेळी जर आपण भाकरी तव्यामध्ये टाकली तर आपल्या भाकरीवरती गोळे उठू शकतात, म्हणून आपल्याला तव्याचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन ठेवायचं आहे. तर एखादा मिनिटाने आपण भाकरीला थोडंसं पाणी लावायचं आणि लावलेलं पाणी पूर्ण आटलं की भाकरी पलटवायची. तर पाणी ओलंच असेल तर आपली भाकरी व्यवस्थित पचत नाही, म्हणजे ती भाजत नाही. तर भाकरीवरचं जे पाणी आहे ती आटल्यानंतरच आपण अशा पद्धतीने भाकरी उलटवू शकतो. तर तुम्हाला जशी मऊसूद भाकरी हवी आहे किंवा जास्त कडक भाकरी हवी आहे यावरती ते डिपेंड आहे आपण किती वेळ भाकरीला भाजायचं ते. तर या या इथे मी गॅसच्या फ्लेमवरतीच ही भाकरी भाजत आहे. तर तुम्हाला गॅसच्या फ्लेमवरती भाकरी भाजायची नसेल तर तुम्ही डायरेक्टली तव्यामध्येही भाकरी भाजून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मऊसूत आणि पांढरी शुभ्र अशी आपली जी भाकरी आहे ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे. तर तुमच्याकडे भाकरी बनवायची कोणती पद्धत आहे हेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. जर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.